श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
4 ऑक्टोबर 2025 रोजी सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिर येथील तलावात एका 16 वर्षांची मुलगी पाण्यात बुडत असताना आपल्या जीवाची पर्वा न करता गुरुराज श्रीनिवास कुरापाटी यांनी त्या मुलीचा जीव वाचवला. यामध्ये गुरुराज कुरापाटी यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत होऊन दोन्ही पायात रॉड घालण्यात आले. विशेष म्हणजे गुरुराज कुरापाटी हा राष्ट्रीय जलतरण खेळाडू आहे. आतापर्यंत गुरुराज कुरापाटी यांना तीन राष्ट्रीय स्पर्धांमध्ये मेडल प्राप्त झाले आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी पंढरपूर देवस्थानचे सह अध्यक्ष तथा औसा संस्थेचे सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी गुरुराज श्रीनिवास कुरापाटी यांच्या अशोक चौक येथील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेऊन विचारपूस केली व गुरुराज कुरापाटी यांना शुभाशीर्वाद दिले. या प्रसंगी मनोहर कुरापाटी, श्रीनिवास कुरापाटी, लिंगप्पा जवळकोटे, अनिकेत जवंजाळ, विजय मोरे, सागर कुरापाटी, Shivbaraje News चॅनलचे संपादक निरंजन बोद्दुल तसेच कुरापाटी परिवारातील सर्व सदस्य यांची उपस्थिती होती.
गुरुराज श्रीनिवास कुरापटी हा राष्ट्रीय जलतरणपटू आहे. तो 20 वर्षीय आहे, पण अनेक पदक त्याने मिळवलेले आहेत. तो सोलापूरचे दैवत भगवान श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी गेले असताना त्याला असे दिसून आले की एक मुलगी त्या तलावामध्ये डुबत आहे व ती ओरडत आहे. त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी सिद्धेश्वर तलावामध्ये उडी मारली. त्याला तेथील पाण्याचा अंदाज नव्हता, त्याच्या खोलीचा अंदाज नव्हता, तेथील खाली दगड आहेत याचाही अंदाज नव्हता. तो मुलीला वाचवायला जात असताना त्याचे दोन्ही पाय दगडावर आपटले गेले. एका पायाला फ्रॅक्चर झाले व दुसऱ्या पायाची टाच आज त्याची बऱ्यापैकी क्रॅक झालेली आहे. पण त्याला समाधान याच्यात आहे की आपण त्या मुलीला वाचवलो, त्या मुलीचा आपण जीव वाचवला. त्याने स्वतःचा काहीही विचार केला नाही.
पण सुदैवानं आणि जो दुसऱ्याचं चांगलं करायला जातो परमेश्वर त्याचं नक्कीच चांगलं करतो. सुदैवानं त्याला चांगले डॉक्टर भेटले. त्यांच्या घरच्या सगळ्या लोकांनी, त्याचे दोन्ही चुलते असतील, त्याचे वडील असतील, त्याची आई असेल, त्याचं भाऊ असेल, त्याचं सर्व कुटुंबीय असेल, त्याच्यासाठी खूप तत्परतेनं त्यांनी चांगला विलाज केला. त्याचे सर्व मित्रही या कठीण प्रसंगामध्ये धावून आले आणि निश्चितपणे याचा आदर्श म्हणजे वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी जे धाडस केलं हे धाडस अतिशय उल्लेखनीय धाडस आहे आणि या धाडसाचं सर्वत्र कौतुक आज होत आहे. पण दुर्दैवानं दोघांचाही मोठा अनर्थ टळला आणि तो पांडुरंगाच्या आशीर्वादानं अनर्थ टळला. त्यासाठी आज खास गुरुराज श्रीनिवास कुरापटी याला भेटून जावं व त्याला पांडुरंगाचा व सद्गुरूंचा आशीर्वाद द्यावा व त्याला निरोगी दीर्घायुष्य प्राप्त होऊन पुन्हा तो डाईव्ह मारण्यात पहिल्यापेक्षा चांगला तरबेज व्हावा यासाठी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून पांडुरंगाचा आशीर्वाद व आमच्या सर्वांच्या शुभेच्छा देण्यासाठी आज आवर्जून आम्ही त्याला इथं आलो.